साथियों, आमतौर पर बजट का फोकस इस बात पर रहता है कि सरकार का खजाना कैसे भरेगा, लेकिन ये बजट उससे बिल्कुल उल्टा है. लेकिन ये बजट देश के नागरिकों की जेब कैसे भरेगी, देश के नागरिकों की बचत कैसे बढ़ेगी और देश के नागरिक विकास के भागीदार कैसे बनेंगे, ये बजट इसकी एक बहुत मजबूत नींव रखता है.
हा बजेट भारताचा नाही तर बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून बिहारसाठी आणलेला बजेट असं वाटतं. म्हणजे भारताचा बजेट बिहारसाठी समर्पित अशी या बजेटची संकल्पना मांडता येईल. मुळात दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत की या देशामध्ये ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या परिस्थिती आहे त्यावर कुठेही ठोस तरतूद, बेरोजगारांच्या संदर्भात, रोजगार निर्मितीच्या संदर्भात कुठलीही ठोस तरतूद या बजेटमध्ये अजिबात दिसून येत नाही. शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पीक विमामध्ये काही बदल करावा, त्या पीक विमा कवच वाढवावा, अशा प्रकारची कुठेही या ठिकाणी या बजेटमध्ये सुविधा दिसली नाही. विशेष म्हणजे नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं. काही ठिकाणी या बजेटमध्ये दोन गोष्टी करण्यात आल्या. एक तर मुंबई अहमदाबाद याला सुपरफास्ट ट्रेनसाठी पैसे, मेट्रोला पैसे, पण ग्रामीण महाराष्ट्राचं काय, उर्वरित महाराष्ट्राचं काय? उर्वरित महाराष्ट्रासाठी या बजेटमध्ये कुठलीही मोठी तरतूद नाही. म्हणजेच महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडण्याचं काम केलंय. काम हो गया, काम झालं, वैद्य मेला, अशी परिस्थिती झाली. मेक इंडिया फसल्यानंतर आता नव्यानं मॅन्युफॅक्चरिंग इंडिया हे नवीन आणलं. जुन्या बाटलीमध्ये नव्यानं औषधी, बाटली जुनीच, अशा पद्धतीनं हे बजेट एकूणच मला वाटतं की या बजेटमध्ये जे एक मध्यमवर्गीयांना लूट करून जो जीएसटीच्या माध्यमातून, टॅक्सवाढीच्या माध्यमातून, महागाईच्या माध्यमातून हे सगळं काही लूट चालली, त्याला केवळ तुम्ही इन्कम टॅक्समध्ये सूट दिली एवढाच काय त्या बजेटचा आता अर्थ लागतो. पण त्या पलीकडं दुसरं कुठलीही मोठी गोष्ट या बजेटमध्ये आम्हाला दिसली नाही. कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण शेतमालाला हमीभाव देणे आणि तो किती द्यावा यामध्ये स्पष्टता असणे आवश्यक होती. त्या बजेटमध्ये दिसायला पाहिजे होती, ते काही कुठे दिसलं नाही आणि त्यामध्ये ठोस असं पाऊलही उचलल्या गेलेलं नाही. शेतकऱ्यांना पीक विमा कवचाच्या संदर्भात मी बोललो. मुळात रोजगार निर्मिती हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण म्हणतो की आपण महाराष्ट्रातील सीएम, उद्योगमंत्री दावोसला जातात आणि महाराष्ट्रातीलच कंपन्यांचा करार दावोसला केला जातो. फॉरेन एफडीआय या देशामध्ये वाढली पाहिजे.
म्हणजे आणि ती वाढताना त्यामध्ये आपल्या काही बदल अपेक्षित होते या बजेटमध्ये, त्यांना मदत करण्याची आवश्यकता होती, ते अजिबात या बजेटमध्ये कुठेही दिसलं नाही. रोजगार निर्मितीवर जो फोकस असायला पाहिजे, बेरोजगारीचं प्रमाण ज्या पद्धतीनं वाढतो आहे, युवकामध्ये जे नैराश्य आहे त्यामध्ये आता कुठे दिसत नाही. फक्त आणि फक्त बिहारसाठी घोषणांचा पाऊस. आज मी राज्याच्या वित्तमंत्र्यांचं टिप्पणी वाचली, त्यांचं भाषण, त्यांनी दिलेली प्रतिक्रिया वाचली. मला वाटतं की मुंबई, पुणे हे दोन शहर मेट्रोसाठी दिलेले पैसे आणि अहमदाबाद रोडला दिलेले पैसे या पलीकडं महाराष्ट्राला काय दिलं? त्या रेग्युलर योजना आहे तेवढंच दिलेलं, नवीन काही महाराष्ट्राला दिलेलं नाही. आणि म्हणून हे बजेट म्हणजेच भारतातील लोकांना आत्ताच्या ज्या परिस्थितीत झुंजतोय, गरीब, मध्यमवर्गीय, शेतकरी, बेरोजगार यांना पुन्हा मागे नेणारा बजेट आहे. त्याला बूस्ट देणारा बजेट असायला पाहिजे होता. पुढचे 4 वर्ष आज या बजेटमध्ये जर दिसलं असतं तर 4 वर्षामध्ये त्याचे रिझल्ट आले असते पुढच्या आणि लोकांना त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु आर्थिक स्थितीमध्ये, संकटामध्ये हा देश सापडलेला आहे. जलजीवन मिशनच्या नावाखाली जे काही आता मोहीम चालवली गेली, हर घर में नल, नल में जल वगैरे सांगितलं गेलं, त्याचे पैसे मागच्या वर्षभरापासून मिळत नाहीये आणि नव्यानं पुन्हा 28 पर्यंत हा प्रोग्राम वाढवण्याचं त्याचं दाखवलं. जुनेच पैसे मिळत नाही आणि नव्यानं पुन्हा त्याच्यामध्ये दाखवून, प्रोग्राम दाखवून त्याला मुदतवाढ देऊन साध्य काय होणार आहे? हे अशा प्रकारे एकूणच बनवाबनवी करणारा हा बजेट आहे आणि भारताच्या अधोगती, भारताला मागे नेणारा बजेट आहे असं मी त्याला मानतो.
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारमणजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट 7 लाखावरनं 12 लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही, अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे, याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे.
याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो, अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे.
महाराष्ट्राच्या वाट्याला भोपळा आलेला आहे. खरं तर देशातल्या विशेषतः बिहार राज्याने, आंध्र प्रदेशनी ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या छातीवर बसून आपल्या राज्यासाठी ज्या पद्धतीनं वेगवेगळे विकासाचे प्रकल्प घेऊन गेलेले आहे, महाराष्ट्राचं हे सरकारमधले मुख्यमंत्री, गद्दारी करून झालेले दोन उपमुख्यमंत्री, या लोकांनी खरं तर पळीभर पाण्यामध्ये, ज्याला हिंदीत चुल्लूभर पाणी में डूब मरना चाहिए, अशा प्रकारची स्थिती आहे. कारण या महाराष्ट्राच्या वाट्याला देशात सगळ्यात जास्त महसूल महाराष्ट्र देशाला देत असताना या महाराष्ट्राच्या वाट्याला मला असं वाटतं पूर्णपणे भ्रमनिरास झाला अशा प्रकारची स्थिती आहे. जे चार इंजिन जाहीर केले, कृषी, MSME, गुंतवणूक, निर्यात वाढ, याच्यात जर बघितलं तर याच याच घोषणा 2014 पासून हे सरकार करत आलेलं आहे. नुसत्या घोषणा आहे. इंजिन सांगितलं पण इंजिनाला मागे डबेच नाही आहे मजबूतीचे, हे डबे इम्बॅलन्स आहे. भारताचा चौबाजूने विकास कराल तर अशा पद्धतीनं हा विकास ही चारही जे इंजिन करू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. कृषी क्षेत्राच्या बाबतीत सरकारने ज्या घोषणा केल्या त्या भ्रमनिरास करणाऱ्या आहे. बेरोजगारांच्या रांगा कशा पद्धतीनं वाढतील अशाच पद्धतीची स्थिती आहे. महागाई आणखी कशी वाढेल अशाच पद्धतीने बजेट आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या वाट्याला तर काही आलंच नाही, पण या भारतातल्या, हिंदुस्थानातल्या जनतेच्या वाट्याला सुद्धा मला असं वाटतं याच्यातून काही मिळालं नाही अशा प्रकारची स्थिती आहे. घोषणांचा पाऊस, घोषणांचा सुकाळ एवढंच या बजेटला नाव देत आहे.
नव्या योजनांसाठी 10 लाख कोटींची तरतूद केलेल्याची माहिती सुद्धा अर्थमंत्र्यांनी दिली.
मला असं वाटतं मागच्या काळाची तरतूद गेली, त्याच्यातून कोणत्या कोणत्या नव्या योजना झाल्या? 2 वर्षापूर्वी सप्तर्षी नावानं बजेट केलं होतं, सात बाजूनं विकास. या सात बाजूपैकी कोणत्या ऋषीचा विकास झाला हे या बजेटमधून देशाच्या अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. नुसतं नाव मोठं मोठं दिलं जातं सप्तर्षी. आता मोठं मोठं नाव दिलं, चार इंजिन, MSME, कृषी, गुंतवणूक, निर्यात वाढ. आता निर्यात वाढ कशी करणार?
आयात निर्यात धोरणच आहे, मग कांद्याची निर्यात का करू देत नाही? सोयाबीनची निर्यात का केली जात नाही? आणि म्हणून या सगळ्या नुसत्या घोषणा आहे. निर्यात वाढ म्हणायची, पण आयाताचं प्रमाण या महाराष्ट्रात वाढवायचं. मग कृषी माल असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, तेलबी असेल, याची नुसती आयात होते, निर्यात कुठे होते? आणि म्हणून या सरकारचं एक घोषणाबाज सरकार आहे. जनतेला, शेतकऱ्यांना, युवकांना कोणत्याही प्रकारे आधार न देणारं सरकार आहे आणि तशी स्थिती बजेटमधून दिसते.
ठीक आहे, मला पाठवा.
कुठे वाढवलेला आहे? माझ्याकडे याचं डिटेल आहे. 12 लाखला 10 लाख 10% भरावं लागणार आहे टॅक्स. 12 लाख ज्याचं उत्पन्न आहे त्याला 10% टॅक्स भरावं लागणार आहे. घोषणा वेगळी आहे, प्रत्यक्षात वेगळे. माझ्याकडे डिटेल्स आहे. ज्याचं 12 लाख उत्पन्न आहे त्याला 10 लाख रुपये 10% टॅक्स आहे.
पोकळ घोषणा, मोठमोठ्या वल्गना, आत्मनिर्भर सारखे शब्द याच्या व्यतिरिक्त या अर्थसंकल्पामध्ये काहीच नाही. रासायनिक खताच्या वाढत्या किमती आणि त्या किमती नियंत्रित करण्यासाठी खतावरच्या सबसिडीमध्ये वाढ करण्याचं काही निर्णय घेतलेला या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. त्याचबरोबर साखर उद्योग असेल, अन्न प्रक्रिया उद्योग असेल, यासाठी विशेष सवलती काही नाहीत. एका बाजूला उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे आणि त्या उत्पादन खर्चावर नियंत्रण करण्यासाठी म्हणून काय उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, ती उपाययोजना या अर्थसंकल्पामध्ये कुठंच दिसत नाही. डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भर करण्याची वल्गना केली जाते, परंतु मोठ्या उद्योगपतींना डाळ आयात करण्यासाठी परवानगी दिली जाते. मग या धोरणाचा उपयोग काय? डाळ असो किंवा तेलबिया असो, या बाबतीत जर का आत्मनिर्भर करायचं असेल तर खऱ्या अर्थानं हमीभावाचा कायदा करून दिला पाहिजे. कारण जोपर्यंत शेतकऱ्याला मला हमखास गॅरंटेड एवढे पैसे डाळीतून, मग ते डाळ पिकं असतील, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल किंवा वाटाणा असेल, यातून मिळणार अशी खात्री त्याला होत नाही, तोपर्यंत डाळवर्गीय पिकाकडे शेतकरी वळणार नाही. तीच परिस्थिती तेलबियाच्या बाबतीतली आहे आणि त्या बाबतीत काहीच उपाययोजना केलेली दिसत नाही. किसान क्रेडिट कार्ड 3 लाखावरनं 5 लाख रुपये केले, परंतु कर्ज वाढवून काय उपयोग? आधीच शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि ज्यांना खरोखरच कर्जाची आवश्यकता असते, या किसान क्रेडिट कार्डामध्ये 12 महिन्याच्या आत कर्ज परत करावं लागतं, तरच 0% व्याजाचा फायदा होतो. परंतु केळी आणि ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना 12 महिन्यामध्ये कर्ज परत करणं शक्यच नाही. मग ह्या योजना नेमक्या कुणासाठी आहेत, कशासाठी आहेत? साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये काहीच नाही. रासायनिक खताच्या किमती नियंत्रित करण्यासाठी काहीच उपाययोजना नाही. अन्न प्रक्रिया उद्योगासाठी काहीच नाही. जर अतिरिक्त उत्पादन झालं तर प्रक्रिया उद्योगाला चालना दिली पाहिजे आणि अतिरिक्त उत्पादन प्रक्रिया उद्योगाकडे वळवलं तरच किमती स्थिर राहतील. पण या संदर्भामध्ये काहीच उपाययोजना याच्यामध्ये केलेल्या नाही. त्यामुळं जरी मोठमोठ्या वल्गना केल्या असल्या तरी शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प अत्यंत निराशाजनक आहे. एका बाजूला इथेनॉलचं उत्पादनाकडे वाढ करायचं सरकार संकल्प करतंय, पण इथेनॉलच्या किमती वाढवून देत नाही. त्याचबरोबर साखरेचा जी बेसिक किंमत आहे ती वाढवत असताना सरकार कचरत आहे. मग एकूणच उद्योगाला चालना कसं मिळेल, रोजगार कसा तयार होईल, हा सगळा अनुत्तरित प्रश्न आहे. कापसाच्या बाबतीतही तेच आहे. जर नवनवीन तंत्रज्ञान कापसात आणायची भाषा करता तर मग बीजी कापसाला देशामध्ये आणायला बंदी का? आणि त्याच बीजी कापसापासून तयार झालेलं सरकी तेल मात्र परदेशातून आयात होतं. त्याच बायोटेक्नॉलॉजीतून तयार झालेली जी काही बियाणं आहेत त्यातून तयार झालेल्या सोयाबीनचे पदार्थ सगळे भारतामध्ये आयात होतात. मग इथल्या शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य का नाही, हा माझा केंद्र सरकारला सवाल आहे.